मी आता 2-3 कविता सादर करणार आहे तुमच्यासमोर. त्यातली पहिली आहे शांता शेळके यांची आणि खरंच खूप गोड कविता आहे. कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, येती नि जाती, येती नि जाती. नवल असे घडते काही, नवल असे घडते काही, स्वप्नात स्वप्न पडते बाई. सख्याचा स्पर्श अनोखा हर्ष, प्रीतीच्या सारिका मंजूळ गाती. कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, येती नि जाती, येती नि जाती. वाऱ्याची झुळूक बनतो झुला, वाऱ्याची झुळूक बनतो झुला, क्षणात उंच नेतसे मला. सांजेचे रंग धुंद तरंग, पाचही प्राण सुखात नाहती. कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, येती नि जाती, येती नि जाती. येते ती घटिका सुंदर आहे, येते ती घटिका सुंदर आहे, आनंद हृदयी भरून वाहे. हिरवळ ओली पावलांखाली, नभीच्या चांदण्या खुडते हाती. कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, येती नि जाती, येती नि जाती. खरंच खूप छान. म्हणजे शांताबाईंच्या कविता वाचताना एक आपण त्या त्या वातावरणात जातो आणि प्रेमात पडल्यावर मला वाटतं असंच काहीतरी घडत असावं की छोटीशी झुळूक असते वाऱ्याची, पण आपल्याला झुल्यावर बसल्याचं एक समाधान देणारं असं एक फिलिंग असतं. तर खूप छान वाटतं. या कविता वारंवार वाचत गेल्या की जास्त मजा येते ते वाचनाला आणि त्याचा अनुभव घ्यायला जास्त मजा येते. दुसरी कविता अशीच आहे, ही आहे इंदिरा संतांची मरवा. छोट्या छोट्या गोष्टी असतात प्रेमात पडल्यानंतर आपण त्या वयात काय काय करतो, त्या भावना कशा आपल्या मनात साठून असतात आणि किती सुख देतात आपल्याला, किती सुखावतात, ह्याचं काहीसं चित्र ह्या कवितेत आहे. पुस्तकातली खूण कराया, पुस्तकातली खूण कराया, दिले एकदा पीस पांढरे. पुस्तकातली खूण कराया, दिले एकदा पीस पांढरे. पिसाहूनही सुकुमार काहीसे, देता देता त्यात थरारे. मेजावरचे वजन जरासे, मेजावरचे वजन जरासे, म्हणून दिला नाजूक शिंपला. मेजावरचे वजन जरासे, म्हणून दिला नाजूक शिंपला. देता घेता उमटे काही, मिना तयाचा त्यावर चढला.
असेच काही द्यावे घ्यावे, असेच काही द्यावे घ्यावे. दिला एकदा ताजा मरवा, देता घेता त्यात मिसळला गंध मनातील त्याहून हिरवा. दिला एकदा ताजा मरवा, देता घेता त्यात मिसळला गंध मनातील त्याहून हिरवा. अशी ही मरवा नावाची इंदिरा संतांची कविता आहे. खरंच म्हणजे शिंपला काय किंवा एखादं पांढरं पीस काय, मला वाटतं की ह्यापेक्षाही आपलं मन जे एव्हरग्रीन आपण म्हणतो त्यात आपल्या मनाचा जो हिरवा रंग मिसळतो, त्या मरवाचा जो सतत कायम स्मरणात राहणारा असा जो गंध आपल्या मनात साठलेला असतो, ह्या सगळ्या आठवणी कुठेतरी सुखावतात आपल्याला मनातून. आणि मला वाटतं हे फक्त बहाणे असतात. मेजावरचं वजन वाढवायला दिलेला शिंपला काय, पुस्तकात खूण करायला दिलेलं पांढरं पीस काय, खरं तर ते देता घेता ज्या भावना आपल्या एकमेकांना आपण देतो आणि ज्या मनात साठून राहतात, ज्या आपल्याला प्रेम देतात, त्या भावना जास्त महत्त्वाच्या आहेत. आणि मला असं वाटतं की ह्या भावना पुढेही आपल्या आठवणीत येत राहतात आणि मग आठवणींचं एक असं गाठोडं आपल्या मनात तयार होतं आणि ते गाठोडं घेऊन आपण पुढचं आयुष्य जगत असतो. आपल्याला जेव्हा कधी थोडंसं नर्वस वाटेल किंवा थोडंसं आपल्याला वाटेल की नाही कुठेतरी आपल्याला छान ताजंतवानं व्हायचं आहे, तेव्हा आपण हे आठवणीचं गाठोडं उघडतो आणि मग त्याच्यातून येणाऱ्या त्या भरभरून आठवणी आपलं मन प्रसन्न करतात, कुठेतरी आपल्याला गहिवर आणतात आणि कुठेतरी छान एक त्या काळात घेऊन जातात. तर ह्या आठवणींचंच हे सगळं प्रस्थ सांगणारी एक कविता आहे पद्मा गोळेंची आठवणी. फार सुंदर कविता आहे, खरंच नीट म्हणजे ऐका. मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा, मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसत मुखानं त्यांना या म्हणावं. मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसत मुखानं त्यांना या म्हणावं. उंची मखमली आसनं देऊन प्रेमानं बसा म्हणावं. मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसत मुखानं त्यांना या म्हणावं. उंची मखमली आसनं देऊन प्रेमानं बसा म्हणावं. स्थानापन्न झाल्या की हळूच विचारावं, काय घेणार? त्याही बेट्या मिस्किल निष्पाप बालपणाचा आब आणून विचारतील, काय देणार? मोकळेपणानं उत्तर द्यावं, मागाल ते तुमचंच. मग एक हळूच म्हणेल, डोळे द्या, पुन्हा पुन्हा आमच्याकडे वळून पाहणारे.
दुसरी म्हणेल हात द्या. दुसरी म्हणेल हात द्या, न धरता आम्हाला पकडून ठेवणारे. <laughs> तिसरी म्हणेल शब्द द्या, इंद्रधनुष्यातले रंग आमच्यावर उधळणारे. तिसरी म्हणेल शब्द द्या, इंद्रधनुष्यातले रंग आमच्यावर उधळणारे. पण कुणाला काहीच देऊ नये, पण कुणाला काहीच देऊ नये, शब्द तर मुळीच देऊ नयेत. चौथी पाचवी सगळ्या होतील पुढं, चौथी पाचवी सगळ्या होतील पुढं, पण मध भरल्या गळ्यानं नुसतंच म्हणावं. चौथी पाचवी सगळ्या होतील पुढं, पण मध भरल्या गळ्यानं नुसतं म्हणावं. डोळे मिटून घ्यावेत आणि सगळ्यांना कुरवाळीत कुरवाळीत मनाच्या तळमहालात झोपवून टाकावं. डोळे मिटून घ्यावेत आणि सगळ्यांना कुरवाळीत कुरवाळीत मनाच्या तळमहालात झोपवून टाकावं. पुन्हा कधीतरी अशीच गर्दी करण्यासाठी. खरंच आठवणींची गंमत अशीच असते. छान वाटता वाटता कधी आपलं मन भरून येतं, कधी आपण त्या काळात जातो, कधी गहिवर येतो, कधी छान वाटतं. हा सगळा खेळ आपण अनुभवण्याचाच आहे, नाही का? आपण वर्णन करून दुसऱ्याला सांगून ते नाही होत. त्यामुळे हे अनुभव कविता अगदीच 100% देतात. तर अशी होती ही आठवणी, पद्मा गोळेंनी लिहिलेली कविता. मला खरंच या कार्यक्रमात सहभागी होताना खूप छान वाटलं, कारण त्यानिमित्ताने परत एकदा ह्या कविता वाचता आल्या आणि एक छान वेगळा अनुभव घेता आला, तुमच्यात सहभागी होता आलं. असंच पुन्हा पुन्हा भेटत राहूया. धन्यवाद.